नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. मित्रांनो, एक मुलगा आहे. त्या मुलाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत. सगळ्यात महत्वाची समस्या त्याला अशी वाटत असते की माझं लग्न कधी होणार. बरेच वर्ष झालं त्याचं लग्न होत नसतं. त्याला कोणीतरी सांगतं की पलीकडच्या डोंगरामध्ये, ते पलीकडचं एक गाव आहे, त्या गावामध्ये एक साधू आलेले आहेत आणि त्या साधूकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं असतात. बरीच लोक जातात त्याच्याकडे, त्या साधूकडे, आणि तो साधू त्या लोकांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची योग्य उत्तरं देतो. त्यामुळे तुझे जे आयुष्यातले अनेक प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न देखील सुटू शकतात, तर तू त्या साधूकडे जा. तर तो मुलगा इतरांनी सांगितल्याप्रमाणे त्या साधूकडे जायला निघतो. बराच लांबचा प्रवास असतो. त्या प्रवासामध्ये तो एका ठिकाणी थांबतो. त्याला एक हवेली दिसते, मोठी हवेली असते, मोठा राजवाड्यासारखी हवेली असते. त्या हवेलीच्या दरवाजापाशी जातो. त्याला तहान लागलेली असते, त्यामुळे आतमध्ये हाक मारतो, कुणी आहे का म्हणून. तर त्या हवेलीची मालकीन दरवाजा उघडायला येते. ती दरवाजामध्ये येते, पाहतो तर हा मुलगा तिथे उभा आहे. ती विचारते, काय काम आहे तुझं? तर तो सांगतो, मला खूप तहान लागलेली आहे, मी खूप लांबच्या प्रवासाला निघालोय, तर मला थोडंसं पाणी मिळेल का? तर ती मालकीन बिचारी दयाळू असते, ती त्याला पाणी आणून देते, त्याची विचारपूस करते, तुला कुठे जायचंय वगैरे सगळं विचारते. तर तो मुलगा त्या मालकिनीला सांगतो की अशा अशा ठिकाणी एक साधू आलेले आहेत, त्यांच्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तर आहेत, तर माझ्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी त्या साधू महाराजांकडे चाललोय. तर ती मालकीन म्हणते, तू चाललाच आहेस तर माझा एक प्रश्न तू त्या साधू महाराजांना विचारशील का? तो मुलगा म्हणतो, जरूर विचारेल. ती मालकीन त्याला, त्या मुलाला तिच्या आयुष्यात असलेला एक प्रश्न सांगते. ती सांगते, माझी एक मुलगी आहे जी वीस वर्षाची आहे, तिला आत्तापर्यंत ती एकही शब्द बोललेली नाहीये, ती बोलतच नाहीये, तर ती कधी बोलायला लागेल हा प्रश्न तू त्या साधू महाराजांना विचार. मुलगा म्हणतो, जरूर. तिथे पाण्याचा पाणी पितो, थोडंसं पाणी आपल्या सोबत घेतो आणि तिथून पुढच्या प्रवासाला निघतो. बराच वेळ चालल्यानंतर त्याला समोर एक मोठा डोंगर लागतो. आता हा डोंगर पार कसा करायचा त्या विचारामध्ये तो असतो. तेवढ्यात त्या डोंगराच्या वरती एक झाड असतं, त्या झाडाच्या खाली एक जादूगार बसलेला असतो, तपस्या करत बसलेला असतो.
तर तो मुलगा त्या जादूगाराकडे जातो आणि जादूगाराला विचारतो की महाराज, मला हा डोंगर पार करायचा आहे, तर मी कुठल्या वाटेने जाऊ, मी कसा जाऊ? तर जादूगार त्याला विचारतो, कुठे चाललायस तू? तो म्हणतो, या पलीकडे, या डोंगराच्या पलीकडे एक साधू महाराज आलेले आहेत आणि त्या साधू महाराजांकडे सगळ्या प्रश्नांची उत्तर आहेत. तर माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मी जातोय. तर मला त्या डोंगराच्या पलीकडे जायचंय, तर मला वाट सांगितली तर बरं होईल. तर जादूगार म्हणतो, इतकंच आहे ना, काही हरकत नाही, फक्त माझी एक अट आहे, तू त्या साधू महाराजांना माझ्या मनातला एक प्रश्न विचारशील का? तो मुलगा म्हणतो, जरूर विचारेल, मी चाललोच आहे तिथपर्यंत, तर तुमच्या मनातला एक प्रश्न विचारायला मला काही हरकत नाही. काय आहे तो प्रश्न? तर जादूगार म्हणतो, मी जादूगार आहे, मला सगळ्या जादू येतात, पण मी अनेक वर्ष या झाडाखाली तपस्या करत बसलोय, मला स्वर्ग हवाय, मला स्वर्गप्राप्ती हवी आहे, म्हणून मी तपस्या करत बसलोय. तर मला ती स्वर्गप्राप्ती कधी होईल असा प्रश्न तू त्या साधू महाराजांना विचार. मुलगा म्हणतो, जरूर विचारेल. तर म्हणतो, मला वाट तर सांगा कुठून जायचं. तर जादूगार म्हणतो, कशाला तुला वाट सांगायची, तुला या डोंगराच्या पलीकडेच जायचंय ना. जादूगार जादूची कांडी फिरवतो, बघता बघता तो मुलगा त्या डोंगराच्या पलीकडे जातो. डोंगराच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं चालल्यानंतर थोड्या अंतरावरती त्याला मोठी नदी लागते, पाण्याने तुडुंब भरलेली नदी. आता ही नदी कशी पार करायची असा प्रश्न त्याच्या समोर येतो. तेवढ्यात त्या नदीमध्ये त्याला एक मोठं कासव दिसतं आणि त्या कासवाला तो मुलगा विचारतो की कासव महाराज, मला तुम्ही ही नदी पार करून द्याल का? मी तुमच्या पाठीवर जर बसलो तर तुम्ही मला ह्या नदीतून पलीकडे घेऊन जाल का? तर कासव म्हणतो, जरूर घेऊन जाईल, पण तुला कुठे जायचंय? तो म्हणतो, या नदीच्या पलीकडे एक गाव आहे, त्या गावामध्ये साधू आलेले आहेत आणि त्या साधूंकडे सगळ्या प्रश्नांची उत्तर आहेत. तर माझ्या मनातले अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न विचारायला मी त्यांच्याकडे चाललोय. तर कासव त्याला म्हणतो, माझ्या मनातला एक प्रश्न त्यांना विचारशील का? तो म्हणतो, जरूर विचारेल. काय प्रश्न आहे? तर कासव त्याला सांगतो, मी बरीच वर्ष, जवळजवळ पाचशे वर्ष या नदीमध्ये आहे, पण मला ना, मी प्रयत्न करतोय, मला ड्रॅगन व्हायचंय. तर तो मुलगा म्हणतो, ठीक आहे ना, मी तुमच्या मनातला प्रश्न त्या साधू महाराजांना विचारेल. तर कासव त्याला पाठीवर बसवतं आणि ती नदी पार करून देतं. नदीच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं अंतर चालल्यानंतर तो मुलगा त्या गावामध्ये जातो जिथे ते साधू बसलेले असतात. त्या साधूंच्या अवतीभोवती अनेक लोकांचा गराडा असतो, अनेक लोक त्यांना प्रश्न विचारत असतात. थोड्या वेळाने या मुलाचा देखील नंबर येतो.
तर हा मुलगा म्हणतो, साधू महाराज, माझ्या मनामध्ये ना अनेक प्रश्न आहेत. तर साधू त्याला सांगतो, तुला सगळे प्रश्न विचारता येणार नाही, तुला फक्त तीनच प्रश्न विचारता येतील आणि त्या तीन प्रश्नांची उत्तरं मी तुला देईन. तर आत्ता मात्र मुलाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की मी कुठला प्रश्न विचारू? मला मालकिनीने एक प्रश्न सांगितलाय, मला जादूगाराने एक प्रश्न सांगितलाय, मला कासवाने एक प्रश्न सांगितलाय आणि माझ्या मनात तर अनेक प्रश्न आहेत, पण त्यातलाही समजा मी महत्वाचा प्रश्न विचारला, माझं लग्न कधी होणार, तर मग हे चार प्रश्न झाले. आता हे चार तर प्रश्न मला विचारता येत नाहीत, मग कुठला तरी प्रश्न मला गाळावा लागेल, तो एक प्रश्न कुठला तरी मला बाजूला ठेवावा लागेल. मग कुठला प्रश्न बाजूला ठेवायचा असा विचार करता करता तो मुलगा विचार करतो, ठीक आहे, जाऊ दे, चला आपण आपलाच प्रश्न बाजूला ठेवूया, आपल्याच प्रश्नाचा आपण त्याग करूया आणि उरलेल्या लोकांचे जे तीन प्रश्न आहेत ते तीन प्रश्न साधू महाराजांना विचारूया. मुलगा त्या साधू महाराजांना हे तीन प्रश्न विचारतो. म्हणतो, त्या नदीमध्ये एक कासव आहे, त्या कासवाला ड्रॅगन व्हायचंय, तर तो ड्रॅगन कधी होईल? दुसरा प्रश्न विचारतो, तो जादूगार जो आहे त्या जादूगाराला स्वर्ग हवाय, तर त्याला स्वर्ग प्राप्ती कधी होईल? आणि तिसरा प्रश्न विचारतो, जी मालकीन आहे त्या मालकिनीची मुलगी वीस वर्षाची आहे, जी अनेक वर्ष बोललेली नाही, तर ती बोलायला कधी लागेल? साधू महाराज हे सगळे प्रश्न ऐकतात, तीनही प्रश्न ऐकतात आणि त्याच्या तीनही प्रश्नांची, त्या मुलाच्या तीनही प्रश्नांची उत्तरं देतात. पहिला प्रश्न, तो कासव ड्रॅगन कधी होईल? तर साधू महाराज सांगतात, त्या कासवाला सांग, तुझ्या अंगावरती जे कवच आहे ते कवच, त्या कवचाचा तू त्याग कर, ते कवच काढून टाक, तू ड्रॅगन होशील. जादूगाराला सांग, तुझ्या हातातली जी छडी आहे त्या छडीचा तू त्याग कर, तू तुला स्वर्गप्राप्ती होईल. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतात, त्या मालकिनीला सांग, त्या मुलीचं लग्न कर, ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न होईल त्या दिवशी ती मुलगी बोलायला लागेल. आता ह्या तीनही प्रश्नांची उत्तरं घेऊन तो मुलगा पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतो. परतीचा प्रवास करता करता मध्ये त्याला कासव भेटतं. कासव त्याला विचारतं, माझा प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं का? तर तो मुलगा सांगतो, मिळालं. साधू महाराजांनी सांगितलंय, ज्या क्षणाला तुम्ही तुमच्या अंगावरचं कवच काढून टाकाल त्या क्षणाला तुम्ही ड्रॅगनमध्ये रूपांतरित व्हाल. कासव लगेच ते कवच काढून टाकतो. कवच जसं काढून टाकतो तसं बघता बघता त्याच्या शरीरातून अनेक मोती पडायला लागतात आणि बघता बघता तो कासव ड्रॅगनमध्ये रूपांतरित होतो.
तर कासव त्याला म्हणतो, आता हे जे मोती आहे त्या मोत्यांचं मी काय करणार, त्यापेक्षा हे मोती तूच घेऊन जा. मुलगा ते मोती घेतो आणि पुढच्या प्रवासाला लागतो. मध्ये जादूगार भेटतो. जादूगार देखील त्याला विचारतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का? मुलगा म्हणतो, मिळालं. मग काय सांगितलं साधू महाराजांनी? तर साधू महाराजांनी असं सांगितलं की तुम्ही तुमच्या हातातल्या छडीचा त्याग करा. ज्या क्षणाला तुम्ही तुमच्या हाताच्या हातातल्या छडीचा त्याग कराल त्या क्षणाला तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. आणि मग जादूगार काय करतो, अरे मग मी ह्या छडीचा आत्ताच त्याग करतो ना, ही छडी अशी पण मला नको आहे, ह्या ही छडी तुला घे, मी या छडीचा आजपासून त्याग करतो. आणि ती छडी त्या मुलाकडे देतो, जादूची छडी. आणि बघता बघता त्या जादूगाराला देखील स्वर्गप्राप्ती होते. मुलगा पुढच्या प्रवासाला जातो, मोती घेतो, जादूची छडी घेतो आणि त्या मालकिनीच्याकडे येतो. मालकीन त्याला विचारते, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का? तर तो मुलगा सांगतो, मिळालं ना, साधू महाराजांनी सांगितलंय की ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न लावाल त्याच दिवशी तुमची मुलगी बोलायला लागेल. तर मालकीन म्हणते, मग काय हरकत आहे, नवरदेव समोर आहे, नवरी समोर आहे आणि तुझ्यासारखा चांगला मुलगा मला मिळणार कुठे, तूच माझ्या मुलीबरोबर लग्न कर. लगेचच त्या मुलीला मुलगा दाखवला जातो, मुलाला मुलगी दाखवली जाते आणि लगेचच त्याच ठिकाणी त्या दोघांचं लग्न होतं. ज्या क्षणाला त्या मुलीचं लग्न होतं त्या क्षणापासून ती मुलगी बोलायला सुरुवात करते. पण मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, त्या मुलाने त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांचा त्याग केला, इतरांच्या आयुष्यातले सगळे प्रश्न सोडवले आणि आपोआपच त्याच्या आयुष्यातले सगळे प्रश्न सुटले. त्याच्या आयुष्यात गरिबी होती, दारिद्र्य होतं, ते दारिद्र्य दूर झालं. त्याचे जे अनेक समस्या होत्या, त्याची कामं होत नव्हती, पुढे कुठे प्रत्येक कामामध्ये त्याला अडचणी येत होती, ती सगळी कामं तो आता जादूच्या छडीने पूर्ण करणार आहे. त्याच्या आयुष्यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता त्याचं लग्न कधी होणार. आज ते लग्न देखील त्याचं झालेलं आहे. इतरांच्या आयुष्यातले प्रश्नांवरती जर आपण आपलं लक्ष केंद्रित केलं, आपण काय करतो मित्रांनो, आपल्या आयुष्यामधल्या सगळ्या प्रश्नांमुळे आपण त्रस्त झालेलो असतो, आपण आपल्याच बाबतीमध्ये विचार करत असतो. पण कधीतरी जर आपण इतरांच्या आयुष्यातल्या प्रश्नांचा विचार केला किंवा इतरांच्या आयुष्यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल असा जर आपण विचार केला, आपोआपच आपल्या आयुष्यातले अनेक प्रश्न, त्या माणसांचे जी काही सदिच्छा आहेत, त्या माणसांचे जे काही आशीर्वाद आहेत, त्या आशीर्वादातून आपले देखील प्रश्न आपोआपच सुटायला सुरुवात होते. आज इतकंच मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एक नवीन विषय आणि एक नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.